नमस्कार मंडळी, तर हे जे रव्याचे लाडू तुम्ही बघताय हे अतिशय चविष्ट आहेत, खरंच सांगते, पैज लावते. आणि हे तोंडात घातल्या घातल्या असे विरघळतात ना, जसं एक लाडू खाऊन तुमचं समाधान होणारच नाही, दुसरा लाडू तुम्हाला खावाच लागणार. आणि असे लाडू खाण्यासाठीची आजची आपण बघूया रेसिपी काय आहे ती. तर ही रेसिपी तुम्ही कुठेच बघितली नसेल, ही खूप वेगळी रेसिपी आहे. याच्यासाठी मी घेतलेला आहे अर्धा किलो रवा. आधी मी 1 किलो वजनाची करणार होती लाडू, पण नंतर मी फक्त आधी एक अर्धा किलोचंच पॅकेट इथे फोडलेलं आहे. आणि अर्धा किलो रव्यासाठी मी इथे पाव किलो पिठी साखर वापरणार आहे. पाव किलोमध्ये 2 चम्मच एक्स्ट्रा वापरलेली आहे मी, कारण मला थोडे गोड हवे होते. आणि 1 वाटी तूप वितळलेलं, तर असं हे आपलं प्रमाण आहे इथे. तर ही जी रेसिपी आहे ही खूप वेगळी आहे. मंडळींनो, तुम्ही कुठे बघितलेली नसेल, कारण मी सुद्धा जे काही रव्याच्या लाडूची रेसिपीज आतापर्यंत बघितले त्यामध्ये ही रेसिपी मला कुठेच दिसली नाही, कारण ही आहे माझ्या मम्मीची रेसिपी. आणि ही मम्मीची रेसिपी तिच्या बहिणीने म्हणजे माझ्या मावशीने सुद्धा केलेली होती आणि ती मला खूप आवडते. आजही जेव्हा मला आठवतात तेव्हा ते मावशीने बनवलेले लाडू मला आठवतात आणि तोंडात असं पाणी सुटलेलं आहे. तर इथे तूप तापल्यानंतर मी वेगळ्या तुपामध्ये काही असं हे तळून नाही घेतले, ते जे मनुके आहेत ते मी इथेच याच तुपामध्ये तळून घेतलेले आहेत थोडेसे. आणि त्याच्यानंतर मी चारोळे आणि मनुके वापरणार आहे. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही कुठचेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता जे तुम्हाला वरून लावायचे असतील ते. तर इथे मी चारोळे आणि मनुके वापरलेत. रव्याचे लाडू कसे तोंडात खाल्ल्या खाल्ल्या विरघळायला पाहिजे, म्हणून रव्याच्या मिश्रणामध्ये मी कुठचेच ड्रायफ्रूट्स वापरत नाही. वरून लावण्यासाठी मनुके आणि चारोळ्या वापरते. तर आपलं जे तूप तापलेलं होतं त्याच तुपामध्ये आता हा अर्धा किलोचा जो बारीक रवा आहे तो टाकला आणि त्याच्यानंतर व्यवस्थित परतून घेतला. तर तुम्ही जेव्हा बघू शकता, आपण जेव्हा रवा टाकला आणि हे जे सुरुवातीचं टेक्स्चर आहे ते खूप असं म्हणजे अगदी तुम्ही चमच्यामध्ये बघितलं तर ते असं पसरट आहे, लगेच असं सैलसर आहे आणि पडतंय. तर बेसनाचे लाडू करताना आपल्याला कसा अंदाज येतो की ते घट्ट घट्ट होत जातं बेसन आणि तूप सुटत जातं. तर रव्याच्या लाडूला तो अंदाज घेता येत नाही, कारण रव्याच्या लाडूला तसं तूप सुटत नाही आणि ते तेवढं घट्ट होत नाही, पण हा एक घट्टसरपणा, एक जाडसरपणा नक्कीच येतो. तर तो एक अंदाज तुम्हाला बांधायचा आहे. अगदीच अगदीच एकदम रव्याचा कलर पूर्णपणे बदलेपर्यंत भाजू नका, कारण ती चव व्यवस्थित लागत नाही. आणि अगदी कच्चासुद्धा रवा ठेवू नका, कारण अगदीच कच्चा ठेवला तर कचकचीत असे लाडू लागतात आणि ती चवसुद्धा रव्याची लाडूची लागत नाही व्यवस्थित, तोंडात विरघळत नाही, तो प्रकार वेगळा. तर रवा भाजला कसा जातोय तर त्याचा थोडासा हलका रंग बदललेला तुम्हाला कळून येईल. आणि जेव्हा तुम्ही चमच्यामध्ये घ्याल तो रवा तर तो असा अगदी सैलसर असा मोकळासा नाही पडणार चमच्यातून, तो असा घट्टसा असा एक थपका असा कसा पडतो तसा पडला जाईल चमच्यातून. जेव्हा तुम्ही सोडाल तेव्हा तुम्ही अंदाज घ्यायचा की तुमचा रवा भाजलेला आहे आणि तेव्हा गॅस बंद करायचा आपल्याला. आणि इथे आहे मेजर ट्विस्ट, जो कुठच्याच आतापर्यंतच्या मी चॅनलवरती नाही बघितला आहे. असेल कोणी केला तर मला माहिती नाही, पण मी तरी नाही बघितला, माझ्या बघण्यात आला नाही आहे. हे बिना पाकाचेच लाडू आहेत पण ह्याची बिना पाकाच्या लाडूचीच रेसिपी आहे, पिठी साखर वापरून केलेली, पण ही खूप वेगळी आहे. तर मी थोडासा रवा फुगण्यासाठी म्हणजे झाकण लावून ठेवलं अलगद, त्याच्यामध्ये पिठी साखर अजून घातलेली नाही आहे मंडळींनो, हे लक्षात घ्या. तर भांड्याला खाली लागू नये कढईला म्हणून मी परत एकदा, गॅस बंद आहे हा, तर भांड्याला इथे लागू नये म्हणून मी परत एकदा ढवळून घेतलं आणि आता मी हे बंद करून ठेवते. तर आजच्या दिवशीच मी शंकरपाळ्यासुद्धा केलेल्या. तर जो इन बिटवीन रवा थंड होईपर्यंत जो टाईम होता त्याच्यात मी शंकरपाळ्याची तयारी केलेली, त्याचा वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आणि शंकरपाळ्यासुद्धा खूप छान झालेल्या. तर शंकरपाळ्याचं पीठ मळून झाल्यानंतर मी इथे जो रवा थंड झालेला आहे आपला, तो रवा बाहेर घेऊन आली आणि त्याच्यानंतर त्याला एकसारखं परत तुपामध्ये मिक्स केलेलं आहे. तर हे बघा, हा जो रवा आहे त्याला तुम्ही एक जसं बेसनाच्या लाडूच्या वेळेला आपल्याला कळतं की जो घरात एक सुगंध पसरतो लाडू म्हणजे बेसन भाजल्याचा, तसा रवा भाजल्याचा सुद्धा सुगंध येतो. तर मी घेतलेलं होती अर्धा किलो पिठी साखर 1 किलो रव्याच्या लाडूसाठी, पण आता मी फक्त अर्धा किलो रव्याचे लाडू बनवते. तर अर्धा किलो रव्याच्या लाडूसाठी पाव किलो पिठी साखरसुद्धा बस होते. जास्त तुम्ही वापराल तर जास्त गोडच होणार ते लाडू. तर ही मी पाव किलोप्रमाणे थोडी थोडी करून पिठी साखर घातली आहे. 2 चमचे मी एक्स्ट्रा घेतली नंतर, कारण थोडे चवीला गोड हवे होते, जरा जास्त गोड हवे होते म्हणून. तर हे बघा, आता पिठी साखरेच्या गुठळ्या असतात, तुम्ही चाळूनसुद्धा पिठी साखर घेऊ शकता आणि अशी डायरेक्ट पिठी साखर घेतली तर ती व्यवस्थित एकत्र करून घ्या. जो ट्विस्ट सांगितलेला होता मी तुम्हाला, जो मेन ट्विस्ट आहे तो आता येणार आहे. फक्त एवढंच झालं की ट्विस्ट घेताना माझ्या फोनची व्हिडिओ रेकॉर्डिंग थांबलेली, म्हणून हा जो ट्विस्ट आहे हा मेन ट्विस्ट आहे. या ट्विस्टमध्ये मी थोडंसं कडवलेलं तूप होतं, जे ते जेव्हा पिठी साखर आपली एकत्र करून झाली त्या मुमेंटला मी ही पिठी साखर आणि रव्याच्या मिश्रणामध्ये कडवलेलं तूप होतं, अर्धी वाटी रवा भाजताना वापरलेला आणि अर्धी वाटी आता वापरला आहे. बस 1 वाटी तुपामध्ये अर्धा किलो रव्याचे लाडू पाव किलो पिठी साखरसोबत तयार होतात. तर हा एक जो मेन ट्विस्ट आहे, हा ट्विस्ट मी आतापर्यंत कुठे बघितला नाही आहे. तर पिठी साखर रवा एकत्र करून मग झाकून थंड व्हायला ठेवतात. तर इथे आपली रेसिपी जरा वेगळी आहे, जरा नाही खूपशी वेगळी आहे. रवा पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्यात पिठी साखर मिक्स केलेली आहे आणि त्याच्यानंतर एकत्र केल्यानंतर रवा आणि पिठी साखर एकत्र केल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी कडवलेलं तूप, एकदम गरम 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 तूप आहे ते मिक्स केलं आहे आणि अगदी व्यवस्थित एकत्र करून घेतलं आहे. हे लाडू मी चॅलेंज देऊन सांगते की कधी तुम्ही डोळे झाकून करा हे लाडू, या प्रमाणात करा आणि या कृतीने करा. या कृतीने मेन जेव्हा तुम्ही कराल ना, हे लाडू कधीच कडक होणार नाहीत. अतिशय अतिशय खुसखुशीत तोंडात विरघळणारा लाडू तयार होईल. तुम्हाला बिना पाकाचाच लाडू जो असेल तो एवढा बेस्ट लागतो ना. आणि हां, मी इथे पाणी वापरत नाही आहे किंवा दूधसुद्धा असं काही इथे वापरलेलं नाही आहे, कारण मग ह्याची शेल्फ लाईफ जी आहे हे खूप म्हणजे 15 ते 20 दिवस तरी टिकतात. त्याप्रमाणे हे, कारण रवासुद्धा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आणि पाणी आणि दुधाचा कशाचाच वापर नाही आहे, त्यामुळे हे लाडू टिकायलासुद्धा चांगले टिकतात आणि अतिशय खुसखुशीत बनतात. तर अशा प्रकारे एक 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 लाडू वळून घेतला आहे आणि तूप गरम गरम टाकल्यामुळे हे पटापट पटापट एकत्र यायलासुद्धा अतिशय सोपेपणे एकत्र आले आहेत. हे बघा, अतिशय खूप छान खूप छान लाडू बनलेला आहे. अतिशय हा शब्द जरी जास्त येत असला तरी खरंच सांगते, अतिशय चांगले झालेले लाडू आहेत हे. स्वतःला शाबासकी द्यावीशी वाटली. कुठेतरी मावशी जशी लाडू करायचे तिच्या थोड्या जवळपास तरी मला जाता आलं आहे. आज मी हे जे लाडू बनवले त्या दरवर्षी मी बनवते, पण यावेळेचे लाडू खरंच खूप छान झालेले आहेत. तर दाबून व्यवस्थित एकत्र दोन्ही हातावरती व्यवस्थित दाबून दाबून आपण ते रव्याचं मिश्रण घेऊन व्यवस्थित ते लाडू बनवायचे आणि वरती त्याला चारोळ्या, तुम्हाला पिस्ता लावायचा असेल तर पिस्ता वगैरे बदाम तुम्ही काही लावू शकता. मी चारोळ्या आणि मनुके जे भाजलेले होते ते लावलेत आणि सगळे जे लाडू आहेत ते करून घेतले. तर अर्धा किलो रव्यामध्ये माझ्याकडून 21 ते 22 लाडू बनलेत. साईज सुरुवातीच्या लाडूची थोडीशी मोठी होती आणि नंतर मीडियम मीडियम साईजचे लाडू बनत गेलेत. तर एकसारखी मीडियम साईज जर तुम्ही घेतली तर 25 लाडू अर्ध्या किलो रव्यामध्ये नक्कीच बनतील असं मला वाटतंय. तर हे बघा, हे लाडू व्यवस्थित वळलेले आहेत आणि दिसायलासुद्धा छान दिसत होते, खुसखुशीत तर झालेलेच होते. लगेच खाल्ले नव्हते. गणपती बाप्पांना, स्वामींना, अन्नपूर्णा आईला सगळ्यांना त्यांचा नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर मग एखाद लाडू खाऊन बघितला. आता फक्त आणखीन 3 ते 4 दिवस काढायचे आहेत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, दिवाळी पाडव्याच्या दिवशी आपण हा नैवेद्य ठेवणार आणि त्याच्यानंतर मग ह्या फराळाची सुरुवात, त्याच्यावर तावच मारायचा आहे. तर तोपर्यंत थोडासा कंट्रोल जसा बेसनाच्या लाडूवरती केला आहे तसा. तर हे व्यवस्थित वळून आलेले आहेत, आधीच थंड आहेत, फक्त कडकडीत तूप घातलेलं तेवढं, तरीसुद्धा त्यातलं थोडंसं ते अर्धा तास तरी मी झाकून ठेवलेत नॉर्मल एकदम टेम्परेचरवरती ते येण्यासाठी. आणि त्याच्यानंतर एका डब्यामध्ये खाली बटर पेपर लावून एक एक करून लाडू भरायला सुरुवात केली आणि सगळे लाडू भरलेत आणि ठेवलेत. आणि आता खरंच सांगते मी तुम्हाला, ह्या लाडूची ही अशी रेसिपी करून बघा आणि मला नक्की सांगा कशी होते ती तुमच्याकडून. आणि कशी होणार म्हणजे मला नक्की माहिती आहे, खात्रीशीर मी सांगते, ही अशीच खुसखुशीत लाडू होणार आहेत तुमच्याकडून सुद्धा. तुपाचं प्रमाण आणि पिठी साखरेचं प्रमाण, रव्याचं प्रमाण, बस तीन पदार्थ आणि ही अतिशय सोपी पद्धत आहे. तर आता हे जे लाडू आहेत तो आता आपण खाऊन बघूया कसं झालेलं आहे ते. तर हे बघा, तोडताना सुद्धा तो व्यवस्थित अगदी हलक्या हाताने तोडलेला आहे मी आणि तो व्यवस्थित लुसलुशीत असा झालेला आहे, खुसखुशीत झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळतोय, जिभेला आतासुद्धा ऑडिओ टाकताना सुद्धा जिभेला पाणी सुटलं आहे. तर ह्या लाडूची ही अशी रेसिपी करा आणि मला नक्की सांगा कशी होते. तोपर्यंत पुढच्या रेसिपीसाठी आपण आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये नक्की भेटूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.